नमस्कार मैत्रिणींनो, आपण काढणार आहोत दिवाळी विशेष सुंदरशी लेडी रांगोळी. तर मी इथे चार ते चार ठिपके काढून घेतले आणि आपण आता काढायला सुरू करू. तर इथे मी दोन जास्तीचे ठिपके काढून घेते आणि इथून आपल्याला असा गोल आकार देऊन ठिपक्यांना जोडून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला इथे जुडा काढून घ्यायचा आहे, अर्धा इकडे आणि अर्धा इकडे असा, आणि याला आपण असं जोडून घेऊ. आता आपल्याला या जुड्यापासून या ठिपक्यापर्यंत आपल्याला असं जोडून घ्यायचं आहे, इकडे पण. आता आपण या ठिपक्यांना घेऊन असा पदर काढून घेऊ. आता याला आपण असं तिरपी रेष ओढून घेऊ आणि इकडे या ठिपक्यांपर्यंत आणून याला इकडे अशी तिरपी रेष ओढून घेऊ आणि हे आपण जोडून घेऊ गोल करत. हा आपला पदर झाला काढून. आता आपण गळा काढून घेऊ. आपण आता या ठिपक्याला घेऊन गळा काढून घेऊ. आता आपण या ठिपक्याला अशी रेष सोडून घेऊ, जोडून घेऊ, अशी तिरपी रेष ओढून घेऊ. त्यानंतर या रेषेच्या खाली अशी एक रेष ओढून खाली आणून हिला पण अशी तिरपी रेष ओढून घेऊ. इथे असं रेष ओढून घेऊ. आता या ठिपक्याला घेऊन आपण अशी सरळ रेष काढून घेऊ अशी, आणि या ठिपक्याला घेऊन आपण अशी तिरपी रेष काढून घेऊ आणि त्याच्याच जवळ आणखी एक अशी रेष काढून घेऊ. आता हा ठिपका उरला आहे ना, तर याला आपण असा गोल करून घेऊ, याला अशा प्रकारे जोडून घेऊ. आता आपण तळहात काढून घेऊ.
इथे आपण दिवा काढून घेऊ. इथे आपण असा गोल काढून घेऊ या ठिपक्याला घेऊन. इथे आपण मोर काढून घेणार आहोत. तर मी इथून असा गोल करून घेते अशा प्रकारे. याला असं जोडून घेते. इथे आपण मोराचे पंख काढून घेऊ. इथे आपण असं आसन काढून घेऊ. इथे आपण अशी डिझाईन काढून घेऊ. थोडासा असा बाजूने ऑरेंज रंग टाकून घेते. त्यानंतर पिवळा. इथे अर्ध्या भागात लाल आणि अर्ध्या भागात आपण गुलाबी रंग भरणार आहोत. आता इथे आपण पांढऱ्या रांगोळीने ठिपके ठेवून घेऊ.
केसांना आपण आता काळा रंग देऊन घेऊ. इथे स्किन कलर भरून घेऊ. इथे आपण ब्लाऊजला आकाशी रंग भरून घेऊ. साडीला गुलाबी रंग देऊ. लाल रंगाच्या आपण अशा रेषा काढून घेऊ. या बाजूला पण खाली इकडे थोडासा असा टाकून घेऊ. साडीच्या काठाला असा पिवळा रंग देऊन घेऊ. त्रास होतो ना, अडचण होते.
इथे असे पांढरे ठिपके ठेवून घेऊ. याला असं बोटाने फुलाचा आकार देऊन घेऊ. इथे गुलाबी रंग देऊन घेऊ. ब्लाऊजवर पिवळ्या रंगाचे ठिपके ठेवून घेऊ. साडीवर पण इथे पांढरे ठिपके ठेवून घेऊ गळ्यावर. त्यात गुलाबी रंग टाकू. आता आपण अशी लांब वेणी काढून घेणार आहोत. त्यासाठी मी असं गोल करून घेते, वेणीचा आकार देते गोल गोल करत. इथे पिवळा ठिपका ठेवू, इथे इकडे इथे मध्ये लाल रंग भरून घेऊ. बाजूने पिवळ्या रंगाचे ठिपके ठेवून घेऊ. बाजूला पांढऱ्या रांगोळीचे ठिपके ठेवून घेऊ.
याला आपण काडीने असं करून घेऊ. मोराला आपण डार्क निळा रंग देऊन घेऊ, असा बाजूने टाकून घ्यायचा आहे. आता आकाश टाकून घेऊ इथे मध्ये. इथे आपण गुलाबी रंग देऊन घेऊ चोचला. इथे आपण तीन ठिपके ठेवून घेऊ पांढरे, काडीने असं करून घेऊ आणि ते पांढरा ठिपका ठेवून घेऊ. इथे आपण अशी डिझाईन काढून घेऊ. या गोलात आपण पिवळा रंग भरून घेऊ. इथे आपण बांगड्या काढून घेऊ लाल रंगाच्या. मध्ये पिवळ्या रंगाचे असे डॉट देऊ. इथे हिरवा रंग देऊन घेऊ.
ऑरेंज रंग, पिवळा, थोडासा लाल, इथे असे बारीक बारीक ठिपके ठेवून घेऊ, पांढरा, इथे थोडासा गुलाबी रंग देऊन घेऊ, इथे मेहंदी काढून घेऊ, लाल रंग देऊ, हिरवा रंग देणार आहोत पंखांना, ऑरेंज रंग, पिवळा रंग, आकाशी, इथे गुलाबी रंगाचे ठिपके ठेवून घेऊ, ठिपके ठेवून घेऊ, मोठे ठिपके ठेवून घेऊ गुलाबी रंगावरती. याला अशा आपण असा आकार देऊन घेऊ, साडीचे गोंडे तयार करून घेऊ. इथे ऑरेंज रंग टाकून घेऊ खाली. काय करते यावरती लाल ठिपके ठेवून घेऊ.
तर ही अशा प्रकारे आपली चार ते चार ठिपक्यांचे दिवाळी स्पेशल सुंदर लेडी रांगोळी तयार झालेली आहे आणि रांगोळी अतिशय सोपी आहे आणि दिसायला अतिशय सुंदर, तुम्हाला पण नक्कीच आवडली असणार. तर तुम्ही पण काढा. भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद.